नमस्कार, एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. मी मंगेश बोबडे. पाहूया आजची लोकसभा निवडणूक संदर्भातील मतदान जनजागृतीबद्दल विशेष बातमी.
आगामी लोकसभा सार्वत्रिक निवडणूक कार्यक्रम दोन हजार चोवीस चे लक्ष अग्रस्थानी ठेवून माननीय जिल्हाधिकारी अमरावती यांच्या आदेशानुसार तसेच चांदूर रेल्वेच्या उपविभागीय अधिकारी श्रीमती तेजश्री कोरे मॅडम व गटविकास अधिकारी श्रीमती तेजश्री आवडे मॅडम यांच्या मार्गदर्शनामध्ये चांदूर रेल्वे तालुक्यातील मालखेड रेल्वे येथे सर्व शासकीय व खाजगी शाळा व कनिष्ठ महाविद्यालयातील विद्यार्थ्यांनी भव्य मतदान जनजागृती रॅली आयोजित केली. रॅलीमध्ये सहभागी विद्यार्थ्यांनी मतदान राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो हा नारा लावत मालखेड गावातील गल्लीबोळात मतदानाविषयी नागरिकांमध्ये जनजागृती केली. या रॅलीमध्ये शाळेचे सर्व विद्यार्थी, कर्मचारी व नागरिक मोठ्या प्रमाणात सहभागी झाले होते. श्री नागमंदिर गवाडा चांदूरवाडी येथे यात्रेमध्ये तसेच जवळा येथील महाप्रसाद कार्यक्रमामध्ये मोठ्या संख्येने जमलेल्या भाविक भक्तांना सुद्धा मतदानाबद्दल उद्बोधित करण्यात आले. मतदानाच्या दिवशी सुट्टी असते तेव्हा या सुट्टीचा उपयोग कुठेही फिरायला जाणे अथवा निवांत राहणे असा नसून ज्या नागरिकांनी आपल्या वयाची अठरा वर्ष पूर्ण केली अशा प्रत्येक नागरिकाने भारतीय संविधानाने नागरिकांना बहाल केलेला मतदानाचा हक्क बजावलाच पाहिजे. त्या हेतूने ग्रामीण भागासह शहरामध्ये सुद्धा शासनातर्फे जनजागृती अभियान राबविणे सुरू आहे. मालखेड रेल्वे येथे मतदान जनजागृती रॅली आयोजित करण्यासाठी ग्रामविकास अधिकारी मदन गोपाल गवडी तसेच मुख्याध्यापक ठाकरे यांनी परिश्रम घेतले. गवाडा येथे स्वीपचे सदस्य श्री सचिन वावरकर व जवळा येथे ग्रामसेवक श्री संजय सिरसाट यांनी उपक्रम राबविला. यावेळी स्वीपचे चांदूर रेल्वे तालुका नोडल अधिकारी श्री संजय खारकर, सदस्य श्री गजेंद्र पाटील, श्री सुरेश चव्हाण, श्री सचिन वावरकर हे उपस्थित होते. Bureau report M B news, महाराष्ट्रातील बातमीपत्राचे चांदूर रेल्वेवरून आमचे विशेष प्रतिनिधी अतुल उज्जैनकर.
मी तेजश्री चंद्रकांत आवळे, गटविकास अधिकारी, चांदूर रेल्वे. मी सर्व मतदार बंधू भगिनींना आवाहन करू इच्छिते की येणाऱ्या दोन हजार चोवीसच्या सार्वत्रिक निवडणुकासाठी आपण सर्वांनी आपला मतदानाचा हक्क बजावा. संविधानाने आपल्याला मतदानाचा अधिकार दिलेला आहे, त्याचा तो बजावला तर आपली लोकशाही बळकट करण्यासाठी आपण प्रयत्न करू शकतो आणि भारताचं भविष्य उज्ज्वल करू शकतो. So vote for better tomorrow.
नमस्कार, मी तेजश्री कोरे. वर्धा लोकसभेच्या मतदारसंघामध्ये मी धामणगाव रेल्वे या मतदारसंघासाठी सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून कामकाज पाहत आहे. तरी आता मी सर्व या सर्व मतदारांना, माझ्या मतदारसंघामधील सर्व मतदारांना आगामी लोकसभा निवडणुकांमध्ये आपल्या मतदानाचा हक्क बजावण्यासाठी आवाहन करत आहे. भारतीय भारताची जी लोकशाही आहे ही जगातील सर्वात मोठी लोकशाही आहे आणि ती टिकवण्यासाठी तुम्हाला तुमचा सहभाग नोंदव नोंदवण्यासाठी ही संधी मिळते, तर या संधीचा सर्वांनी वापर करावा आणि आपल्या मतदानाचा हक्क आपण निष्पक्षपातीपणे आणि निर्भीडपणे बजावावा ही मी सर्वांना विनंती करते. धन्यवाद.